क्रिकेट मॅचमध्ये धोनी मारतो सिक्स, ज्ञानेश्वरराव सात जन्मासाठी झाले फिक्स.
अरे बापरे,
फिक्स झालं आता काही पाच.
घ्या नाव घ्या.
मंदिरात वाहते फूल आणि पान, सूरजरावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
अरे बापरे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमची इथं काय आहे श्रुती, आज आपली इथं
हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम इथं आज सगळा शूट श्रुतीच घेणार आहे, कारण की माझं तर काही काम नाही इथं. तर श्रुती सगळा शूट घेणार आहे, तर तुम्ही तिला थोडंसं कोऑपरेट करा, कारण की तिला एवढं काही जमत नाही व्हिडिओ घ्यायला, पण तरी पण ती ट्राय करणार आहे. फर्स्ट टाईम ती स्वतः एक पर्सनली एवढ्या लोकांसमोर ब्लॉग घेणार आहे. तर बघू आपण तिचा ब्लॉग कसा तयार होतो आणि कसा नाही. तर चला मम्मीला भेटू आपण. नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपल्या इथं म हे वाण द्यायचा कार्यक्रम आहे ना, हळदी कुंकू.
हा.
तर काय आणलेलं वाणाला दाखव बरं तू. तर हे पण मित्रांनो अशी काही तयारी केलेली आहे ना, हळदी कुंकू सोप सुपारी
सुपारीचं वेगळं आहे, ते वरच खायला लागलं.
आणि हे आणलेले पहा मित्रांनो वाण द्यायसाठी,
तेव्हा एवढे सारे आणले होते मी.
काढ ना डब्बा तर. डब्बा काढ नाही त्यातला.
हे आणलेले वाण द्यायसाठी. तर
डब्बा काढण्यावरती एक.
काढे डबा खोल श्रुती दाखव डब्बा कसा आहे तो.
तेच म्हणलं ठेवायचे.
तर हे पहा मित्रांनो असे डब्बे आणलेले,
शोप सुपारीचा डबा आहे.
सोप सुपारीचा डब्बा आहे.
शोप सुपारीचा चमचा.
कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा आहे, वापरण्यासाठी चांगला आहे घरगुती, म्हणजे आपण असं काही हे नाही आणत, चांगलेच वस्तू आणत असतो आपण दरवर्षी.
हम्म, छोटा साईज. हे किती पन्नास आणले होते आहे नाही?
पन्नास बॉक्स आणलेले आहे.
पन्नास आणलेले.
तसे तर सगळे झाले आहे.
किती बाया बोलवणार तुम्ही
आता आपल्या घरा गल्लीमध्ये जेवढे घर आहेत तेवढे सगळे.
आणि अजून कोण येणार आहे स्पेशल?
स्पेशल हा मी ओम भाऊच्या घरी सांगितलेलं आहे. तिथल्या त्यांच्या आई आणि कोमलताई आणि रोहिणीताई त्या दोघी जणी पण येणार आहेत. आता मी सांगितलंय त्यांच्या घरी, काय माहिती बघू आता कोण येतं तर.
यांनी तयारी पण चांगली केलेली, साड्या गिड्या मस्त नवीन घातलेल्या आहे यांनी,
हा, आमच्या साड्या पण सांगा कशा आहेत तर, दोघींच्या सारख्या साड्या आहे.
फक्त कलर अलग आहे.
तर हा कलर वेगळा आहे.
तर चला मित्रांनो
सहसा आम्हाला प्रत्येक सणाला दोघींना सारख्या साड्या असतात. तर सांगा कमेंट करून कशा वाटल्या तर.
तर चला मित्रांनो आता या श्रुती पुढचा व्हिडिओ घेणारच आहे, त्यात व्हिडिओ दिसन तुम्हाला तयारी कशी झालेली, किती लोक आले हे पाहिजे, याच्यात बॉक्स आहे, किती लोक आलेले किती नाही, सगळ्यांचे नाव पण घेणार आहे खूप मोठ्या लेडीज आज उखाणे. हो ना श्रुती?
हो, आज नाव घेतल्याशिवाय कोणालाच जाऊ देणार नाही.
आता सगळ्या लेडीज नाव घेणार आहे, कोणालाच नाव घेतल्याशिवाय जाऊ नका देऊ.
ते नाव संक्रांतीला
आता संक्रांतीला एकदा घेतले, आता परत एकदा सगळ्यांना नाव घ्यायला लावा तुम्ही. तर चला मित्रांनो भेटू आपण पुढं.
हा.
आता दाखव ना श्रुती तुम्हाला पुढं पुढं कसा व्हिडिओ काय काय नाही, व्हिडिओमध्ये काय होते काय नाही.
बघू आता जमतं का,
काय म्हटली?
बघू आता जमतं का म्हटलं.
ठीक आहे बघू. चला मित्रांनो.
यात काळे चुळे अंगात गुलाल भांगात लवंगा मुठी जायफळ वटी संजयराव बसले दाटीत तुम्ही चालले पाणी सुपारी वाटीत.
आता काय घ्यावं?
तुमचीच वाट पाहत होतो.
तुम्ही घ्या ना.
मला नाही येत आता, जाऊ द्या, घेतलं ना ताईला.
चष्मा काढ देवाचा.
हा घ्यायचं ना कधी बेस ते काढता नाही येणार ते बरोबर नाही इकडं.
तुम्ही आल्यात काय?
पण ते तिकडं तोंड इकडे.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला बरं का.
गोड गोडच बोलू. हा.
कडू नका बोलू.
कडू नका बोलो.
आणि मस्त नाव घेणार आहे.
नावाच येत नाही काय नाव घ्यायचं.
आहे की नाही वरद?
एवढ्या लांबून आल्या.
अंदाजी नाव घेणार आहे.
आडवा झालाय पण ह्या काकूच्या वेळेला
तुम्हाला अगोदर दे रे.
कहू ना करू मोठे बाई तुमचं कहू
करा सुरुवात लवकर.
मला नाही आवडत येणं.
येडीव काढायला त्या येडीव नको म्हणायला, ते फोटो काढायला नाही.
असं का? अरे मग सांग ना तुम्ही बाजू सर.
आता या येऊ द्या मला येडीव मध्ये
आता का खोक्यातली बी काढता तिची.
काढू दे, ते कट करतील ना कोणी. सगळे एक्सपर्ट झालेले आहेत आता.
करता येतं.
ते तुमचा चेहरा येत नाही याच्यात. हम्म.
ते इकडे कुंकू लावताना नाही.
नाही, थोडा जास्त नव्हता.
वहिनी थोडासा हम्म. मला तुम्हाला जो आवडला तो घ्या, बाकीचं डिलीट करून टाका.
म्हातारे आला तुम्ही नेहमी सोबत.
अरे
बर.
मग करू का आता स्टॉप करू? क्रिकेट मॅच मध्ये धोनी मारतो सिक्स, ज्ञानेश्वरराव सात जन्मासाठी झाले फिक्स.
अरे बापरे, घ्या नाव घ्या.
मंदिरात वाहते फुल आणि पान, सूरजरावांचं नाव घेते, ठेवून सर्वांचा मान.
अरे बापरे.
मकर संक्रांतीच्या सणाला असतो हलव्याच्या
हळदी कुंकाचं.
बरं बरं बरं, चालतं चालतं. घ्या शीतलताई.
पर्वतावर बर्फांच्या राशी, रमेशरावांचं नाव घेते तीळ संक्रांत काय झाली ती आता पण तीळ संक्रांत दिवशी.
चालतं, खांद्याचीच नाव ऐकाच मला.
ते तेवढं नाही घेत मग.
तुम्ही त्या दिवशी व्हिडिओत बोलले का ते बरोबर सगळ्यांना ऐकायलाच नाही आलं माहिती का?
तेवढं नाही घेत मग मला लय
असं जोर मोठ्याने आवाज, मोठ्या आवाजात नाव घ्या चांगलं.
खाऱ्या केल्या खाऱ्या गेल्या पुऱ्या गेल्या पाटलाच्या वाड्या गेल्या, पाटील म्हणतो नाव घे पुरी नाव का फुकाचं, हळदी कुंकान भरलं ताट, संतोष पाटील बसले पूजाला, समय लावते दोनशे साठ.
इकडं वैरे. अरे बापरे, छान छान छान. हा
याच्या मोठं नाही बरं मग मला.
केलं पुत्राच गाठलं, पुत्राच गाठलीत लागत मौज मुंबईत केली वजीची सौच वजी दिसते गोंडे लाल, पुण्यात केली मोहनवाळ, मोहनवाळीन केला तार, खुलताबादात घेतला चप्पल हार, चप्पल हार खुशी, तुळजापुरात घेतली ठुशी, ठुशील जाळ्या, पंढरपुरात घेतल्या कातळवाळ्या, कातळवाळ्या घडमोड, कुर्डीची वाडीत घेतला बुगड्या जोड, बुगड्या जोड्याला झुंपण केलं मोती, दौलत वाटत न केली राती ना तसं फासा लागत कसा, तोडे पाहिजे वाच घरा नाही का, तोडे केले रीती ना रीत मोठी वाईट, नगरला निघली गुजराई साईट, मामाजी गेले पंढरपूरला, पंढरपूरून आणल्या साड्या, साड्याला त्याला रंग, भास्करराव बसले पूजाला, सभा झाली दंग.
अरे बापरे.
त्याशी असंच घेतलं माय मंदिरामध्ये.
बाई काकू एवढं नाव का पाठवायचं आपल्या?
काय केलं त्या माणसाने.
हा.
पण मग आता हे आता कसं झालं माझं, सभा झाली दंगबा, तर मी झाली तर असं झालेलं आहे ते.
हा हा
जीव घाबरून गेलता ना, हातात वज पाय गळून आले, उभं राहायला,
हा नाही ना. हा मग
अगं बाई,
ते तसं झालं मग.
एवढं मोठं नाव
म्हणलं आता क- केव्हा घरी असाल केव्हा नाही.
घ्या नाव घ्या पटकन.
गेले ना.
हम्म. अरे एवढा विचार करायचा का?
जाऊन एकच एवढंच घेतलं. गुलाबाचं फुल देठाला ताजं, कृष्णाचं नाव घेते सौभाग्य माझं.
बर, घ्या ना.
स्वामी समर्थाच्या फोटोला हार घालते वाकून, नारायणरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बर. हा घ्या परत.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, गुलाबाचे फुल दिसायला ताजे, श्रीकांत नावाचे नाव घेते सौभाग्य माझे.
हम्म. घ्या नाव घ्या.
आता तू घे बाई.
घ्या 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 हो. नाव घ्या. नाव घेतल्याशिवाय एक बी जण जाणार नाही. ये, तिला बी घेऊन ये, तिला बी घेऊन ये. ऐ! हे पाय वर काय खातो शोप?
तुम्ही घेतलं की नाही?
तुमच्या घरी कार्यक्रम असल्यावर मी घेईन. या ना अश्विन, तर इकडून या ना. इकडून या.
नाही ना, नाही खरंच नका.
इकडून या.
ओढणी एक ड्रेस एक.
किती खातो तू आता?
नाव घ्या ना. मंगळसूत्र सोनारानं घडवलं, कांतीलालचं नाव घेते मैत्रिणी अडवलं.
कृष्णाला कृष्ण म्हणतो हास, बापरावचं नाव घेते तुमच्याकरता खास.
बर.
तर आत्ताच इथे सगळ्या बायका येऊन गेल्या आहेत बघा. तर सगळ्या बायकांचं हळदी कुंकू देऊन झालं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला हा नक्की कमेंट करून सांगा. जसं जमलं तसं मी शूट केलं आहे बघा. तर आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि मी तुम्हाला दाखवते. तर यातले पन्नास बॉक्स आणले होते, तर इतके उरले आहेत हे आता. आता हे जे आहेत जे कोणी आलं नाही किंवा आले गेले जे घरी जसे येतील तशा बायका हे तसे आता संपवावं लागेल. आणि जे काही बाहेरचे जे आईच्या वगैरे काही मैत्रिणी आहेत बाहेरच्या कंपनीतल्या, त्या जर कोणी आल्या तर त्यांना द्यावं लागेल ते. तर ते सगळं ॲडजस्ट होऊन जाईल त्या हिशोबानेच तेवढे ते पन्नास बॉक्स आम्ही आणले होते. ठीक आहे. तर आता व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण की आता स्वयंपाक करायचा आहे. तसं तर खिचडीच लावणार आहे मी. तर आईने तशी खिचडीची तयारी करून ठेवली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा. आत्तापुरतं बाय बाय.